Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
चिखलहोळच्या पतीने काढला पत्नीचा काटा, नवविवाहितेचा पुण्यात केला गळा आवळून खून, पतीस अटक.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, विटा. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा पंचावन्न हजार रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी साडेनऊ टक्के व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये एक लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा.
कुरुंदवाड येथील नवविवाहितेचा पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील देहगाव येथे पतीने ओढणीने गळा आवळून खून केला. हे धक्कादायक घटना गुरुवार दिनांक वीस जून रोजी रात्री घडली. प्रतीक्षा जयदीप यादव, वय एकवीस, राहणार ओमसाई सोसायटी, देहू आळंदी रोड, देहूगाव असं या विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी संशयित आरोपी पती जयदीप अर्जुन यादव, वय तीस, मूळ गाव चिखलहोळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली याला देहूरोड पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयात उभं केलं असता सत्तावीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कुरुंदवाड येथील सलून व्यावसायिक भीमराव कोरे यांची मुलगी प्रतीक्षा हिचं शिक्षण एम एस सी पर्यंत झालं होतं. दोन महिन्यापूर्वी खानापूर तालुक्यातील चिखलहोळ येथील रहिवासी असणाऱ्या आणि डिप्लोमा इंजिनियर पर्यंत शिक्षण झालेल्या जयदीप यादवशी तिचं लग्न झालं होतं. जयदीप हा पुणे येथे नोकरीला होता. आठ दिवसापूर्वी पत्नी प्रतीक्षाला पुण्यात घेऊन गेला. त्यानंतर गुरुवारी रात्री जयदीप हा प्रतीक्षाला ते राहत असलेल्या देहगाव येथील गाथा मंदिरामागील इंद्रायणी नदीच्या घाटावर फिरायला म्हणून घेऊन गेला. तेथे ओढणीने प्रतीक्षाचा गळा आवळून त्याने खून केल्याची घटना घडली. संशयित आरोपी पती जयदीप यादव याला पोलिसांनी अटक केली. प्रतीक्षा यादवचा खून झाल्याची माहिती कुरुंदवाड येथील माहेरच्या नातेवाईकांना पोलिसांनी दिली. नातेवाईकांनी पुण्यात जाऊन जयदीप यादवच्या विरोधात देहूरोड पोलिसात गुन्हा दाखल केला. शुक्रवारी सकाळी मृतदेहाचं शवविच्छेदन करून आईवडिलांच्या ताब्यात दिला. सायंकाळी कुरुंदवाड येथील कृष्णा घाट येथे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.